काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थांच्या सहवासाची उणीव वेणाबाईंनी रामरायाची सेवा करून भरून काढायचे ठरवले. चाफळ मठातील तिची दिनचर्या अद्भुत होती, अलौकिक होती. वेणाबाई पहाटे 4ला उठत असे. 12 मास ती मांड नदीमध्ये भल्या पहाटे थंड पाण्याने स्नान करी. कपडे धुवून खोलीत वाळत घालावेत. मग काकड आरतीसाठी मंदिरात यावे. काकड आरती झाली की मंदिर तिने स्वच्छ झाडावे, शेणाने सारवावे. मंदिराचे, मंडपाचे सर्व खांब रोज स्वच्छ पुसावेत. अधूनमधून त्याला तेल लावून स्वच्छ करावेत. मंदिराचा परिसर स्वच्छ राहण्यासाठी ती डोळ्यात तेल घालून जपत असे. वेणा आल्यापासून मंदिराची चकाकी अन स्वच्छता वाढू लागल्याची नोंद चाफळकरांनी घेतली होती. ही सारी कामे आटोपली म्हणजे सकाळी 8च्या सुमारास वेणाने हातात जपाची माळ घेऊन 2 तास रामासमोर उभे राहून नामस्मरण करावे. समर्थांनी टाकळीला उभ्याने रामनामाचा जप केल्याचे तिला कळले होते. तेव्हापासून ती मंदिरात उभ्याने नामस्मरण करीत असे. रामासमोर जपासाठी उभी राहिली की तिचे देहभान हरपत असे. ती कोण आले गेले हे पाहतसुद्धा नसे. डोळे मिटले की चाफळचा तो बंधविमोचन राम तिच्या डोळ्यासमोर स्थिरावल्याचे ती अंतःपटलावर स्वच्छ पाही. त्यानंतर पाकसिद्धीची सारी व्यवस्था अक्काबाई व वेणाबाई यांच्याकडे असे. उद्धव, दिवाकर, कल्याण, त्र्यंबक, दिनकर, भानजी, मुसळराम, रामकृष्ण, म्हैसोबा या सर्वांनी विविध भागातून भिक्षा गोळा करावी. ही भिक्षा मठाच्या कोठीत ठेवली जाई. काही भक्तमंडळी स्वेच्छेने धान्य आणून कोठीत टाकीत.
शिवाजीराजांची भिक्षा तर अफाट येई. कोठी अक्षरशः भरून जाई. अफाट अन्नदान होई. वेणाबाई स्वयंपाकगृहात जातीने लक्ष देई व वाढायलाही मदत करीत असे. भोजन मात्र शेवटी सर्वांचे झाल्यावर करीत असे. भोजनानंतर दिवसभर ती विविध ग्रंथांचे अध्ययन करीत असे. तिला टिपणं काढायची सवय लहानपणापासून होतीच. वडिलांनी साक्षर केले याचा ती पुरेपूर लाभ घेत होती. सायंकाळी करुणाष्टके म्हणत बसायची. रात्री मठात जेवण नसे. ज्यांना भूक लागत असे त्यांना मठात गूळ आणि शेंगा मिळत असत. चाफळ मठाशी वेणाबाई पूर्ण एकरूप झाली. 8-10 दिवसातून समर्थ अचानक येत. काही तास थांबत. सर्वांना त्यांच्या पर्णकुटीत आलटून पालटून बोलावीत. प्रत्येकाचे कुशल विचारीत. वेणा व कल्याण समर्थांचे सर्वात लाडके. त्यांना सर्वात जास्त सहवास मिळत असे. मुलांची विचारपूस करावी तशी समर्थ सर्वांची विचारपूस करीत. सगळ्यांचा परामर्श घेत. मात्र समर्थांना त्यांच्याबद्दल विचारायची सोय नव्हती. समर्थांचे व्यक्तित्व जाणून घेण्याचा वेणा खूप प्रयत्न करी. पण समर्थ कुणाचीच डाळ शिजू देत नसत. स्वतःबद्दल ते फार कमी बोलत. त्यामुळे समर्थ रामदास व त्यांचे जीवन हे वेणाच्या दृष्टीने आरंभी बरेच महिने एक कोडेच होते. ते केव्हा येत, कोठून येत, कुठे जात, काय करीत, कुठे जेवत, कशासाठी जात या गोष्टीचा कुणासही पत्ता लागत नसे. कुणी म्हणावे, समर्थ ना आज काशीळला त्यांचे कीर्तन आहे. तर कुणी म्हणावे, काल शिरगावला दत्तात्रय स्वामींच्या मठात ते होते. एकाने म्हणावे, आवं शिवाजीराजासंग शिकारीला जात्यात समर्थ. शिवबानं प्राणी मारायचं अन समर्थांनी ते जिवंतबी करायचं, ह्यो धंदा चालतो दोघांचा. लई दोस्ती, काय विचारू नका. दुसऱ्याने म्हणावे, रामदास गोसाव्याची लई मोठी मिरवणूक निघाली बघा शिरवळासनी. मठबी स्थापला तिथं. आवं एका मराठ्याला महंत केला की या बामणानं. बाजी गोसावडा म्हणतात त्यास. एखाद्याने सांगावे, सांगलीत समर्थांनी 5 रूपे घेतली अन एकाच वेळी 5 ठिकाणी जेवायला गेले. त्या 5 बायका एकमेकींना भेटल्या व चकित झाल्या. आधी कुणी कुणावर विश्वास ठेवेना. मग शेजाऱ्यापाजाऱ्यांनी साक्ष दिली तेव्हा सगळ्यांचा विश्वास बसला. तिसऱ्याने म्हणावे, कराडी मोठी व्यायामशाळा काढलीय समर्थांनी. रोज 500 तरुण सूर्यनमस्कार घालतातू, व्यायाम करताती. चाफळच्या रामाच्या दर्शनास आलेल्या एका पांथस्थाने सांगावे, आहो हा गोसावी आमचे कोकणी आलता ना, 4 दिवस राहिलाता ना, मंदिर स्थापन केलते ना, कीर्तनाचा कार्यक्रम झालता ना, चाफळास या म्हणलाता ना.
हे सारे ऐकून वेणा चक्रावून जात असे. पुढे पुढे तिला या साऱ्यांची सवय झाली. हे सारे ऐकून त्यातील सार ती बरोबर ग्रहण करीत असे. समर्थांनी त्यांच्या तोंडून त्यांचे चरित्र सांगावे असे तिला वाटे. तसे प्रश्न ती विचारी. समर्थ कित्येकदा उत्तर देताना फाटे फोडत, विषय बदलत. वेळप्रसंगी एखादी घटनादेखील सांगत. एखाद्या वेळेस ते एकदम उठून निघून जात व म्हणत, लोक म्हणताती चरित्र सांगा. अरे ग्रंथ वाचा नि माणूस व्हा. रामरायाचे नाम घ्या. अमुचे महत्त्व कासया वाढविता? रामरायाचे चरित्र पहा, धन्य व्हा. रामाचे चरित्र समस्तास जाऊन सांगा. ब्रह्मांड भेदून रामकथा पैलाड न्या. हे ऐकले म्हणजे सर्वांनी गंभीर व्हावे, अंतर्मुख व्हावे. आपण समर्थांना त्रास तर दिला नाही ना, अशी टोचणी प्रत्येकाच्या मनी बोचावी. असो. साधकहो, स्वतःबद्दल कधीही न बोलणाऱ्या समर्थांनी परमपूज्य वेणास्वामींना आपल्या अनुग्रहाची कथा सांगितली. ती कथा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.